नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
डहाणूचे माजी नगराध्यक्ष रवींद्र फाटक यांचा शिवसेनेत प्रवेश. डहाणूच्या राजकारणात त्यामुळे नवीन समीकरण उभे राहिले आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणूचे माजी नगराध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उपजिल्हाध्यक्ष आणि पूर्वाश्रमीचे शिवसैनिक रवींद्र फाटक यांनी पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला आहे. रवींद्र फाटक हे डहाणूतील अभ्यासू, लोकप्रिय आणि संघटनक्षम नेते म्हणून ओळखले जातात. त्यांनी शिवसेनेत पुन्हा प्रवेश केल्याने डहाणूच्या राजकारणात मोठे बदल घडू शकतात, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या प्रवेशामुळे शिवसेनेचे पारडे अधिक जड झाले असल्याचे मानले जात आहे. गेल्या महिन्यात माजी नगराध्यक्ष राजू माच्छी यांच्या प्रवेशाने शिवसेनेत नवचैतन्य निर्माण झाले होते. त्यातच रवींद्र फाटक यांच्या आगमनाने पक्ष अधिक मजबूत होणार असून डहाणूतील एकाधिकारशाहीला कंटाळलेला मतदार वर्ग आता शिवसेनेकडे वळेल, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याला शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवसेनेचे नेते रवींद्र फाटक, जिल्हा प्रमुख कुंदन संके, माजी उपनगराध्यक्ष राजू माच्छी आदी मान्यवर उपस्थित होते.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.